सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. 3 जीन्स मिळवा फक्त 1200 रुपयात आणि 3 टी शर्ट मिळवा फक्त 1000 रुपयात.
कार्यकर्त्यांकडून आज जे पक्ष कार्यालयासमोर आंदोलन, धरणे आंदोलन चालू आहे, यामागील एकच प्रामाणिक उद्देश आहे की पक्षश्रेष्ठी या मागील काही दिवसामध्ये सोशल मीडियावरती म्हणा, इतर काही माध्यमातून ज्या बातम्या येत आहेत की काही लोकांचा पक्ष प्रवेश होत आहे, मला वाटतं काही लोक ते असे आहेत की कलंकित आणि भ्रष्टाचारी आहेत. त्यांनी माखलेल्या अशा माखलेल्या कलंकित आणि भ्रष्टाचारी नेत्यांना पक्ष या ठिकाणी प्रवेश देऊ नये, पक्षाची प्रतिमा खराब होऊ नये, या प्रामाणिक उद्देशानं हे निष्ठावंत भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आज रस्त्यावर उतरलेले आहेत. माझी पक्षश्रेष्ठी हात जोडून विनंती आहे, त्यांची पार्श्वभूमी तपासा आणि मग त्यांना पक्षामध्ये घ्या. आमचा पक्ष वाढीला विरोध नाही, पण कलंकित नेत्याला पक्षामध्ये घेऊन पक्ष हे कुठेतरी कलंकित होताना दिसत आहे, हे आम्ही वाचवण्यासाठी या ठिकाणी निष्ठावंत कार्यकर्ते भारतीय जनता पक्षाच्या वतीने आंदोलन करत आहोत.
भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की जय, बोलो जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. भारतीय जनता पार्टीचा, कलंकित नेत्याला प्रवेश नाही, अरे कलंकित नेत्याला प्रवेश नाही, भारतीय जनता पक्षाचा.
तुम्ही या मोबाईल या साईडला, या साईडला.
नाही नाही घ्या का.
या विरोधासाठी आंदोलन होतं. याची एक झेरॉक्स प्रत आम्ही आपल्याकडे देतोय. आपण सन्माननीय प्रदेश अध्यक्षांना ती द्यावी. तत्पूर्वी या ठिकाणी ताईंना विनंती करतोय, आपण या ठिकाणी आपली भूमिका व्यक्त करा.
आमदार सुभाषबापू देशमुख यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे आपण सर्वजण माझ्यासोबत उपस्थित असलेले आमचे सरचिटणीस डॉक्टर सरतापे, माजी सरचिटणीस माननीय गायकवाड, आमच्या सर्व पदाधिकारी, मंडलाध्यक्ष दोन्ही अर्जुन आणि महेश या दोघांच्याही आणि सर्व जिल्ह्यातले कुलकर्णी काका असतील आणि आमचे सर्व यतीन आहे, सर्व पदाधिकारी यांना मी सांगू इच्छिते की या संदर्भात मी आणि बापू, मला इथे जरा यायला उशीर झाला कारण पुण्यनगरीच्या आज एका अंकाचं उद्घाटन मी आणि बापू त्या कार्यक्रमामध्ये 10:30 पासून होतो. तो कार्यक्रम आता संपला. बापूंना म्हटलं की तुम्ही सगळे, सरतापेंना पण म्हटलं, सुट्टी असल्यामुळे कार्यालयाला फोन दिलेली आहे 2 दिवस आजची उद्याची. प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण आणि पालकमंत्री महोदय यांच्यामध्ये समन्वय होऊनच होतं, त्यामध्ये बापूंना पण यामध्ये घ्यावं अशा प्रकारची मी विनंती करेन.
मॅडम, आजपर्यंत जे प्रवेश प्रक्रियेची यंत्रणा लाभली त्या ठिकाणी लोकप्रतिनिधींना, आमच्या लोकप्रतिनिधींना सहभाग घेतलेला नाही.
हो,
याच्यावर काय हे झालं पाहिजे ना मॅडम, शिस्तबद्ध पाहिजे आपली.
ऐका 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 ऐका.
पार्टी
पक्ष किती वाढवायचा? 80,000चा लीड आहे.
बघा ताई, चंद्रकांत दादा पाटलांनी
आम्ही वरच्या लोकांनी जागेवर उतरायचं आणि
जयंत पाटील एक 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 बोला. आपल्या पालकमंत्रीची भूमिका अशी का होत नाही, ही एकदम खंताची बाब आहे.
स्पष्ट झालं पाहिजे, स्पष्ट झालं पाहिजे.
पालकमंत्र्यांची भूमिका काय असावी यामध्ये शहर अध्यक्ष म्हणून मी निर्णय देणार नाहीये. माननीय बापू, पालकमंत्री, प्रदेशाध्यक्ष यामध्ये त्यांचं बोलणं झालेलं आहे. शिवाय बापूंचं माझं जेव्हा सकाळी फोनवरती बोलणं झालं तेव्हा बापू म्हणाले की माझं प्रदेश अध्यक्षाशी आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींशी बोलणं झालेलं आहे या संदर्भामध्ये, परंतु कार्यकर्त्यांना आपण समजावून सांगू, कार्यकर्त्यांना अशा प्रकारे कुठल्याही कार्यकर्त्यावरती अन्याय होणार नाही अशी भूमिका बापूंची पण आहे, भारतीय जनता पार्टीची कार्यकर्त्यांची सगळ्यांची आहे. हे मी प्रदेशापर्यंत, माननीय पालकमंत्र्यांपर्यंत तुमच्या सगळ्यांच्या भावना, मी आहे, सरतापे सर आहेत, विशालजी आहेत, कुलकर्णी सर आहेत, सगळ्यांनी मिळून आम्ही सगळेजण त्यांच्यापर्यंत पोहोचवू. पाहिजे तर मी तुमच्या बरोबर प्रदेश अध्यक्षांच्याकडे येईल.
सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या भावना आहेत की लुटून खाणाऱ्या ज्या याच्या विरोधात आम्ही काम केलं त्यांना पक्षात घ्यायचं नाही.
त्यामुळे तुमच्या सगळ्यांच्या भावना तुम्हाला.
भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की
डिफरन्स आपण स्वतःला म्हणतो, मात्र पार्टी डिफरन्स म्हणणाऱ्या या कार्यकर्त्यांमध्ये स्वतःच भाजपचे कार्यकर्ते पक्षाच्या कार्यालयासमोर आंदोलन करतायत.
खाली घ्या थोडं बूम खाली.
ही वेळ आज काय येते आणि काय सांगाल या सगळ्यानंतर? आता
दक्षिण सोलापूर तालुक्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी भारतीय जनता पार्टी शहराच्या कार्यालयासमोर आज जे नवीन प्रवेश होणार आहेत त्या संदर्भामध्ये आंदोलन केलेलं आहे.
बूम खाली घ्या थोडे, चेहरा दिसेना. हा, सगळ्या दिसतोय का?
परंतु भारतीय जनता पार्टीची भूमिका स्पष्ट आहे की माननीय प्रदेश अध्यक्ष आणि माननीय मुख्यमंत्री आणि माननीय पालकमंत्री यांच्या समवेत या सगळ्या गोष्टींची चर्चा होऊनच हे निर्णय होत असतात. त्यामुळे शहराचा याच्यामध्ये फार मोठा सहभाग नसतो, कारण जेव्हा अशा मोठ्या नेत्यांचे प्रवेश पार्टी करत असते तेव्हा पार्टीने काहीतरी त्याचा हिताचा विचार केला असेल, पार्टीने या संदर्भामध्ये काहीतरी बेरजेचं राजकारण केलेलं असेल आणि या संदर्भामध्ये माननीय बापूंची पण माझी या विषयावरती चर्चा झालेली आहे, माननीय पालकमंत्री महोदयांशी चर्चा झालेली आहे, प्रदेशाध्यक्षांची चर्चा झालेली आहे आणि प्रदेशाध्यक्षांनी बापूंची चर्चा करून या बाबतीमध्ये ते नक्की निर्णय घेतील. हे जे कार्यकर्त्यांनी आता निवेदन दिलेलं आहे, जे येणाऱ्या नेत्यांच्या विरोधामध्ये हे जे निवेदन दिलेलं आहे त्यांच्या भावना प्रदेशाध्यक्षांपर्यंत आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्यापर्यंत, पालकमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम मी नक्की करेन आणि सर्व कार्यकर्त्यांच्या ज्या भावना आहेत त्याचा माननीय पालकमंत्री, प्रदेशाध्यक्ष आणि माननीय मुख्यमंत्री नक्की विचार करून निर्णय घेतील असं मला विश्वास
काही
ताई, खरं
आहे.
5 माजी आमदारांचा प्रवेश होतोय, नेमका कुठल्या आमदारांच्या प्रवेशाला विरोध आहे?
तर
आता या निवेदनामध्ये आपण बघितलं असेल त्यांनी कुठल्याही आमदारांचं इथले नाव दिलेलं नाहीये.
चालूच आहे की काय करू?
त्यामुळे कार्यकर्त्यांची जर नेमकी भूमिका कळली की कोणाला नेमका त्यांचा विरोध आहे तर त्या संदर्भामध्ये माननीय प्रदेशाध्यक्षांची चर्चा करून त्या बाबतीमध्ये निर्णय घेतले जातील.
ताई, खरं तर दक्षिणमध्येच महापालिकेला मागच्या वेळी जवळपास जे 9 नगरसेवक निवडून आलेले आहेत ते देखील ऐनवेळीस पक्षामध्ये घेतल्याचं देखील बोललं जाते. पक्षातील काही कार्यकर्ते
आता हे तर आमच्याच पक्षाचे कार्यकर्ते आहेत, अश्विनीताई असतील, उच्चताई असतील, हे सगळे तर ऐन वेळेला पक्षात आलेले नाही आहेत. बापूंनी या सगळ्या त्यांच्या भागातल्या लोकांची निवड करताना भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हाच क्रायटेरिया घेऊन त्यांना पदं दिलेली आहेत आणि ते निवडून आलेले आहेत. त्यामुळे ऐन वेळेला आले वगैरे असं काही नाहीये. हे सगळे आमचे जुनेच कार्यकर्ते आहेत भारतीय जनता
नाही, लास्ट टाइम
नाही ते
पार्टीचे.
पण मग
दक्षिण पंचायत समिती भाजपच्या ताब्यात आहे, जिल्हा परिषद सदस्य आहेत, काही नगरसेवक निवडून आले आणि बापू 77,000 मतांनी निवडून आले. मग पक्षाला अशी काय आर्थिकता आहे का, गरज आहे, नेमकी काय आहे की त्यांना घेण्याची गरज?
पण मला असं वाटत नाहीये की या सगळ्या लोकांवरती अन्याय होईल. या सगळ्या लोकांचा विचार, जे पंचायत समिती आपल्या ताब्यात आहेत, जे जिल्हा परिषद गट आपल्या ताब्यात आहेत, जे आपल्या नगरसेवकांचे वॉर्ड आपल्या ताब्यात आहेत, जिथे आपली निवडून येण्याची शक्यता आहे, अशा कुठल्याही कार्यकर्त्यांवरती अन्याय होईल असं मला अजिबात वाटत नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टीची जी त्यांना अविश्वास वाटतोय तो कार्यकर्त्यांना पण माझी विनंती आहे की हे सगळं तुम्ही सोडून द्या, या आपल्या मनाच्या काही गोष्टी करू नका. या सगळ्यांना विश्वासात घेऊनच प्रदेश अध्यक्ष असतील, पालकमंत्री असतील आणि बापू सुद्धा या प्रक्रियेमध्ये आहेत. त्यामुळे या सगळ्यांना विश्वासात घेऊनच या
बापू कुठे आहेत?
बापू या प्रक्रियेत नाहीत.
बापूंशी माझं या विषयावरती बोलणं झालेलं आहे. आपण बापूंना विचारू शकता. तुम्हाला खोटं वाटत असेल तर मग आंदोलन करू नका. तुम्हाला मी सांगते, बापूंना फोन लावून द्या. मी बापूंशी माझं सगळ्यांचं बोलणं झालेलं आहे.
बूम खाली घ्या.
बापूंनी मला सगळ्यांना, बापूंशी माझं बोलणं झालंय. बापूंचं प्रदेशाध्यक्ष आणि माननीय मुख्यमंत्री यांच्याशी पण बोलणं झालेलं आहे आणि हा जो निर्णय होतोय हा सगळ्यांना विश्वासात घेऊन नक्की घेतला जाईल.
काही आंदोलन
याचं माझं
नाही, खरं तर विश्वासात घेणं
भाजपचे कार्यकर्त्यांचं आंदोलन म्हणायचं की केवळ बापू समर्थक आंदोलन तुमच्या बोलण्यावर सगळं दिसतंय.
बापू समर्थकांचा नाही, दक्षिण मधले सगळे जे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहेत ते पण या आंदोलनामध्ये सहभागी असेल. त्यांनाही माझं असं सांगणं आहे की प्रदेशाध्यक्षांच्या लेवलवरती हा विषय आपण नक्की सोडवू. धन्यवाद.
नाही, खरं तर मग यापूर्वी भाजपमध्ये शिस्तीचा पक्ष म्हणून म्हटलं जातं, असं कधी आंदोलन झालेलं नाहीये. आता या
हा भाजप हा शिस्तीचाच पक्ष आहे. या सगळ्या कार्यकर्त्यांचा गैरसमज झाला असेल तर तो आपण त्यांचा गैरसमज प्रदेशाशी बोलून संपवू.
पण मग या संदर्भात काही शिस्तभंगाची कारवाई होईल का?
राज्यात सर्वत्र ठिकाणी भाजप विरोध जास्त होतो.
दक्षिणमध्येच
शिस्तभंगाची कारवाई होईल का या कार्यकर्त्यांवरती? कारण पार्टीच्या भूमिकेविरोधात
पत्रकार परिषद सुरू असताना ज्या पद्धतीनं या ठिकाणी तुमचे कार्यकर्ते बोलतायत,
प्रदेशाध्यक्षांना विचारून या सगळ्या कार्यक्रमाचा निर्णय घेतला जाईल. प्रदेशाध्यक्षांशी संवाद साधून याबाबत आपण निर्णय घेऊ. धन्यवाद.
राज्यभर काही पक्षप्रवेश होत आहेत, अनेक ठिकाणी राज्यामध्ये भाजपमध्ये एंट्री जी आहेत माजी आमदारांची होते.
या ताई.
खरं तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने भाजप पक्षवाढीसाठी काम करत आहे, कशा प्रकारे बघताय?
हे सगळे निर्णय आपल्या हायकमांडवरती आणि माननीय प्रदेशाध्यक्ष घेत असतात. आम्ही त्यांच्यापर्यंत ते पोहोचवायचं काम करतो, त्यांच्या लेवलवरती ते निर्णय होतात.
ताई,
त्यामुळे स्थानिक लोकांच्या बाबतीमध्ये अशा प्रकारचे निर्णय घेताना प्रदेश विचार करेल. धन्यवाद.
ताई, ताई, ज्यांच्यावर घोटाळ्याचे आरोप आहेत अशाच लोक
ते सगळा पक्ष विचार करेल ना, तो सगळा पक्ष विचार करेल.
या प्रवेश प्रक्रियेत आदरणीय बापूंचा काडी मात्र सहभाग नाही, त्यामुळे या प्रवेश प्रक्रियेबाबत बापूंना सहमत दर्शवू नये कोणी.
त्यामुळे शहराध्यक्ष म्हणतात त्यांच्याशी
फोन केला होता.
नाही नाही, ते चुकीचं, अत्यंत चुकीचं आहे.
कुणाचा विरोध आहे? कुणाला विरोध आहे?
विरोध कुणाला आहे, काय आहे, तुम्ही सगळेच, माझी विनंती आहे, शहर अध्यक्ष असू दे किंवा तुम्ही पत्रकार असू दे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आम्ही कुणाला विरोध करतोय. तुम्ही बुद्धिजीवी आहात आमच्यापेक्षा. तुम्ही प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून आमच्या भावना ज्या आहेत, शहर अध्यक्षांनी म्हटलं या प्रक्रियेत आदरणीय बापूंचा सहभाग आहे, माझं तेवढंच मत आहे, त्यावर काडी मात्र सहभाग बापूंचा नाही.
नाही नाही नाही, शहराध्यक्ष असं देखील म्हणतात की निवेदनात कोणाचं नावच दिलं नाही, कार्यकर्त्यांची भूमिका स्पष्ट नाही.
आमच्या शहराध्यक्ष वेल एज्युकेटेड आहेत, MA आहेत, त्यामुळे मी काय जास्त बोलणार नाही.
हा,
धन्यवाद.
कलंकित कलंक
तुमची भूमिका स्पष्ट होत नाही असं शहराध्यक्षांचं म्हणणं.
नाही, असंच शहराध्यक्ष म्हणतात.
नाही, आमची सगळी भूमिका स्पष्ट होते, आम्ही ठाम आहोत, सगळं माहित आहे, डबल ढोलकी नको.
कलंक कलंक कलंकित कलंक नाही नाही नाही, ऐका ऐका ऐका, बापूंचा काडीमात्र संबंध नाही.
नाही, बापूंना तुम्ही बापूंना कॉल करा, कारण बापू माध्यमांचे फोन घेत नाही आहेत.
कलंकित नेत्याचं नाव घेऊन आमचं तोंड आम्ही कलंकित करून घेत नाही. हे
नाही नाही
नाही,
सगळ्या जगाला माहिती आहे.
दादा,
तुमचे दुसरे सहकारी म्हणतायत की बापूंचा विश्वासात घेतलेला नाही.
बापूसाहेबांचं नाव देखील नाही.
सर, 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 सरळ
अशा अजिबात नाही. कोण कुणाला घाबरणार? भारतीय जनता पार्टीचा निष्ठावंत कार्यकर्ता, तळागाळातील कार्यकर्ता अजिबात घाबरत नाही.
ऐका. नाही नाही,
कलंकित नेत्याचं नाव घेऊन आम्ही आमचं तोंड कलंकित करून घेणार नाही.
ऐका, तुम्ही असं म्हणताय की बापूंचा यामध्ये संबंध नाही. शहराध्यक्ष म्हणतात बापूंना विश्वासात घेतलं, पण बापू माध्यमांचे फोन घेत नाहीत. मग माध्यमांच्या समोर तुम्ही फोन लावून विचारा की त्यांना विश्वासात घेतला आहे किंवा नाही.
घेतील ना कुठल्या तरी कार्यक्रमामध्ये बापू कुठल्या तरी कार्यक्रमामध्ये व्यस्त असतील, तुमचा फोन अवश्य घेतील.
माध्यमांच्या समोर विचारा तुम्ही बापूंना कॉल लावून.
बापू कुणाचे फोन टाळणारे व्यक्ती नाहीत.
प्रतिक्रिया द्यायला तयार नाही ते.
या कलंकित नेत्यांनीच कट रचला होता.
ते तुम्ही ठरवा ना, तुम्ही ठरवा.
ते तुम्हाला सगळं माहिती आहे. मग तुम्ही पण संभ्रमात का? जसं शहराध्यक्ष म्हणतात की संभ्रम करणारी ही प्रेस म्हणजे काय निवेदन आहे, याच्यात नावच नाही कोणाचं.
अजिबात कार्यकर्ते संभ्रमात नाहीत.
मग कार्यकर्ते नाव का घेत नाहीत?
आपल्या आपल्या प्रेस मीडियाला सुद्धा सगळं माहिती आहे. मी एवढंच सांगतो, आत्ताही सांगतोय, कलंकित नेत्याचं नाव घेऊन आम्ही आमचं तोंड कलंकित करून घेणार.
सोलापूर विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं आज कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांचं एक निषेध आंदोलन झालं. निषेध आंदोलनाची पार्श्वभूमी अशा पद्धतीची आहे की 14 वर्षापूर्वी म्हणजे 2014 पूर्वी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता दिवा घेऊन अक्षरशः दक्षिण विधानसभेमध्ये शोधावा लागत होता. पण 2014 पासून आजच्या या 2025 पर्यंत भारतीय जनता पार्टीची परिस्थिती इतक्या चांगल्या पद्धतीने सुधारली आहे. आज कार्यकर्त्यांचा एक वटवृक्ष या ठिकाणी निर्माण झालेला आहे. कार्यकर्त्यांची हीच भावना आहे की जेव्हा भारतीय जनता पार्टीला पंचायत समितीमध्ये एखादी जागा मिळत नव्हती, त्या ठिकाणी आज आपण पंचायत समिती जिंकलेली आहे. जिल्हा परिषदेमध्ये ज्या ठिकाणी जागा निवडून येत नव्हत्या त्या ठिकाणी आपण जिल्हा परिषदेचे सदस्य निवडून आणलेले आहेत. महानगरपालिकेच्या वेगवेगळ्या प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीचा एखादा दुसरा नगरसेवक निवडून येत होता, आज ती संख्या 2 अंकावर पोहोचलेली आहे. हे सगळी जादू कशाची आहे तर ही सगळी जादू कार्यकर्त्यांच्या मेहनतीची आहे. कार्यकर्ता बांधावर गेला, कार्यकर्ता गल्लीत गेला, कार्यकर्ता वाड्या वस्त्यावर गेला, कार्यकर्ता कॉलनीमध्ये गेला, म्हणून भाजपचा हा वटवृक्ष एवढा मोठा झालेला आहे. आता येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये, त्याचबरोबर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये जेव्हा कार्यकर्ता मतदान मागायला लोकांच्या घरी जाईल तेव्हा लोकांनी, नागरिकांनी हे सांगितलं नाही पाहिजे की बाबा तुम्ही तुमच्या पक्षामध्ये भ्रष्ट कलंकित पद्धतीचे जर लोक घेत असाल तर भारतीय जनता पार्टीला आम्ही मतदान का करावं, अशी लोकांनी भूमिका कार्यकर्त्यांकडे मांडली नाही.